त्याच्यानंतरचा तिसरा मुद्दा आहे पापाबद्दल दुःख, Godly sorrow for sin, पापाबद्दलचं दुःख, सारो फॉर सिन. 51वं स्तोत्र आणि 17वं वचन. देवाचे यज्ञ म्हणजे भग्न आत्मा, हे देवा भग्न व अनुतप्त हृदय तू तुच्छ मानणार नाहीस. भग्न अनुतप्त हृदय. स्तोत्रकर्ता काय करत आहे? He is feeling sorrow for his sinfulness. त्याच्या पापाबद्दल त्याला दुःख होत आहे. प्रियांनो, या मुद्द्यावर कितीही जास्त जोर दिला तरी जास्त दिला असं म्हणता येणार नाही. पश्चातापामध्ये हे जर पापाबद्दलचं दुःख नाही आहे तर तो पश्चाताप खरा नाही. दुःख नाही म्हणजे काय, किंवा दुःख म्हणजे काय? की इतकं वाईट वाटणं की देवा मी पुन्हा त्या ओकारीकडं पुन्हा वापस जाणार नाही. मी पश्चाताप का करत आहे? कारण मला याच्यापासून शुद्धता पाहिजे, क्षमा पाहिजे. जर ते पाप सोडण्याची इच्छा नाही, तो जुना कर्म सोडण्याची इच्छा नाही, तर पापांची क्षमा कधीच मिळणार नाही. प्रियांनो, तुम्ही कितीही त्याचा बोलबाला करत बसले देवासमोर तरी काही उपयोग नाही. पापाबद्दल दुःख आणि त्याला लागूनच मग.